नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे श्रीकृष्ण अष्टमी आणि या दिवशी आपण श्रीकृष्णांना वेगवेगळे प्रसाद अर्पण करत असतो. यातील पंचमेवा लाडू आज आपण करतोय. तर यासाठी आपण घरातीलच 1.5 कप शेंगदाणे घेतलेत आणि घरातीलच खोबरं आहे तो किस करून अशा प्रकारे बारीक 1.5 कप या ठिकाणी घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील घेऊ शकता. नंतर पाव कप खजूर घेतलेत. खजूरऐवजी तुम्ही खारीक पूड देखील या ठिकाणी वापरू शकता, फक्त थोडंसं प्रमाण जास्त घ्यावं लागेल. नंतर आपण काळ्या मनुका या ठिकाणी पाव कप घेतलेत व पाव कप आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत काजू, ते देखील पाव कप घेतलेत आणि बदाम देखील या ठिकाणी पाव कप घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स म्हणजेच पंचमेवा यामध्ये वापरू शकता. आणि यामध्ये आपण वेलची पूड देखील घालणार आहोत. तर अगदी साधं सोपं असं हे साहित्य आहे. चला तर मग लाडू करण्यासाठी सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन तापत ठेवून त्यामध्ये शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतलेत. साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथे एक 3 मिनिटांमध्ये शेंगदाणे भाजून झालेत, ते प्लेटमध्ये काढून घेतले. आता याच पॅनमध्ये आपण 1.5 कप छान किस करून घेतलेलं खोबरं अगदी कुरकुरीत होईपर्यंत सतत हलवून भाजून घेतलं आणि ते देखील थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता या पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपण काजू घातलेत. हे काजू अगदी 1-2 मिनिटासाठी परतून असे पॅनमध्ये बाजूला केलेत. त्यानंतर बदाम घातलेत व दोन्हीही आपण छान असे तुपामध्ये खरपूस भाजून घेणार आहोत. दोन्हीही भाजून झालेत. पॅनच्या एका बाजूला घेऊन यामध्ये काळ्या मनुका घालून त्या देखील छान व्यवस्थित अशा भाजून घेतल्यात. तर संपूर्ण साहित्य थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साल काढून शेंगदाणे घेतलेत व याची जाडसर अशी भरड आपण या ठिकाणी करून घेतली आहे. शेंगदाणे घेतलेल्या भांड्यातच आपण संपूर्ण ड्रायफ्रूट्स मिक्सरला देखील भरड असे वाटून घेणार आहोत. तर शेंगदाणे वाटून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स देखील छान जाडसर असे वाटून घेतले. आता आपण पॅनमध्ये तूप घातलं 1 चमचा आणि यामध्ये खजूर घातलेला आहे. खजूर आपण थोडासा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर हा खजूर थोडासा घट्टसर आहे आणि या ठिकाणी मी हा जो खजूर वापरला आहे त्यातील बिया ज्या आहेत ते ऑलरेडी काढलेल्या होत्या, म्हणजे सीडलेस खजूर या ठिकाणी वापरलेला आहे. तो आता अशा प्रकारे घट्टसर असल्यामुळे थोडासा दाब देऊन आपण या तुपामध्ये छान मऊ असा होईपर्यंत परतून घेऊया. खजूर अगदी एक 3 ते 4 मिनिटांमध्ये अशा परतवला की लगेचच मऊ होतो. मग आपण यामध्ये पाव कप गूळ घालायचा आहे. गूळ किसून घेतलेला आहे, तो देखील अगदी 2 मिनिटांमध्ये छान मऊ होतो. आणि हे संपूर्ण मिश्रण पातळ झालं की यामध्ये आपण ड्राय फ्रूट्सची जी पावडर आहे ती घातली. ही ड्राय फ्रूट्सची पावडर घातल्यानंतरच आपण सुकं खोबऱ्याचा किस देखील यात घातला आणि हे संपूर्ण साहित्य अगदी चटकन या मिश्रणासोबत मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घेतलेला आहे मी या ठिकाणी. यानंतर आपण पाव चमचा वेलची पूड आणि पाव चमचा या ठिकाणी सुंठ पावडर घातली. तर हे संपूर्ण साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं थंड झालं की मग आपण हे गॅसवरतून उतरवून खाली घेऊया आणि कोमटसर असताना छान मिक्स करून घेऊया हाताच्या साहाय्याने, कारण यामध्ये वापरलेले जे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे मिक्स होण्यासाठी वेळ लागतो. हाताने मिक्स केल्यानंतर छान तेल आणि तूप सुटतं या ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणाला आणि अगदी सहजतेने आपल्याला हे लाडू बांधता येतात. तर इथे आपण सुंठ पावडर जी आहे ती आवर्जून घालायचे, कारण सध्या वातावरणामध्ये भरपूर बदल होतात आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण बऱ्यापैकी प्रसादांमध्ये सुंठ पावडरचा वापर करत असतो. तर अशी ही सुंठ पावडर अतिशय गुणकारी ठरते आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. तर इथे आपण सगळे लाडू अगदी सहजतेने वळून घेऊयात आणि इथे मिश्रण अगदी छान मऊ झाल्यामुळे हे लाडू सहजतेने मळता येतात. अगदी मऊ असे हे लाडू आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हा लाडू वळून तयार होतो. तर अशाच पद्धतीने संपूर्ण मिश्रणाचे मी लाडू या ठिकाणी वळवून घेत आहे. आणि आजची आपली ही लाडवांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि या कृष्णाष्टमीला देवांना नैवेद्य म्हणून हे लाडू नक्की तयार करून पहा. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.